नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आता आपण पाहतोय जिऱ्या खोबऱ्याचं वरण. त्यासाठी आपण थोडी डाळ अर्धी वाटी, जवळजवळ छोटी अर्धी वाटी शिजवून घेतली आहे. एक चार शिट्ट्या आपण केल्या कुकरमध्ये भातासोबत आणि त्यानंतर ही डाळ काढून घेतली आणि त्याच्यामध्ये हळद, जिरे आणि हिंग टाकून आपण ते छान उकळायला ठेवलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये जिरं खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. त्यासाठी आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं कांदा, खोबरं, कोथिंबीर, कोथिंबीरीची देठं घेतली तरी चालतात, जिरे हे घातलेलं आहे. आता हे आपण छान वाटून घेणार आहोत आणि ते या वरच्या वरणामध्ये मिक्स करणार आहोत. आता यात दोन लसूण पाकळ्या टाकल्यात आपण आणि त्या देखील आपण छान बारीक वाटून घेणार आहोत. आता हे तयार केलेलं मिश्रण आपण या डाळीमध्ये मिक्स करणार आहोत. आपल्याला हवं तेवढंच यात घ्यायचं. थोडं गरम पाणी, हे गरम पाणी घालून आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. आपल्याला किती पातळ हवं आहे वरण त्याप्रमाणे ते करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, पुन्हा थोडं थोडी हळद आणि हिंग. रवीने थोडं आटून घेतलं तरी चालू शकतं किंवा असंही मिक्स करू शकतो आपण. छान उकळी आली आपल्या वरणाला, पाहू शकतो. आता हे आपण कोथिंबीरीने गार्निश करून सर्व करून घ्यायचं आहे.
हे वरण तूप आणि गरम गरम भातासोबत अतिशय छान लागतं. कधीतरी कधीतरीच आपल्याला नेहमीच आमटी वगैरे खाण्याचा कंटाळा येतो किंवा साधं वरण नेहमीच नको वाटतं, त्यावेळी हे अशा वरणास वरण आवर्जून करून पाहावं. Thank you.